नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर नेहमीच सर्वांच्या चर्चेमध्ये असलेले माजी नगराध्यक्ष मिलिंदजी महालिंगे आपल्यासोबत आहेत. मिलिंदजी महालिंगे जिथं बाईट देतात किंवा जिथं मुलाखत सुरू होते तिथं नक्की शंभर टक्के काही ना काही असतं, हे आपल्याला उचित आहे. शेतकरी योद्धामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
आता आज आम्ही बघितलं चौदा नगरसेवक निवडून येताना स्वतंत्र निवडून आलात, पण आज जर अविश्वास ठराव बघायला गेला तर त्यांच्या सोबत राहणारे त्यांचे खंदे समर्थक, त्यांचे विश्वासू सगळीच मंडळी आज सह्यावर आहेत. काय नेमकं गणित काय? तुम्ही जादू चालवली किंवा कोण, नेमकं काय गणित आहे याच्यामध्ये?
आत्ता तुम्ही प्रश्न अगदी योग्य विचारला की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही दोघांनी पण मिळून युती करून निवडणुका आम्ही लढवल्या आणि त्याच्यामध्ये आमचे जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक तीन निवडून आले, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पाच निवडून आले, असे दोन्ही मिळून आम्ही आठ झालो. आणि बाकीचे जी प्रहार असल, भारतीय जनता पार्टी असल, आम्ही त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली. ही सर्व चाकूरच्या जनतेला आणि सर्व पत्रकारांना पण माहिती आहे.
लातूरच्या जनतेला आणखीन एक प्रश्न पडलेला आहे की मुळामध्ये चार वर्षानंतर तुम्हाला कसं काय लक्षात आलं की नगर आपण आजच्या तुम्ही निवेदनात म्हटलंय की नगराध्यक्ष माननीय महोदय हे लातूरला राहतात, त्यांचा इकडे लक्ष नाही आहे. तुम्ही तर खूप आक्रमक नगरसेवक आहात, नेहमी जनतेच्या संपर्कात आहात, मग आज तुमच्या चौदा नगरसेवकांना असा कसा प्रश्न पडला की ते लातूरला राहतात, त्यांच्या इकडे खुर्चीकडे लक्ष नाही आहे? मग आजपर्यंत चाकूरचा विकास झाला नाही आहे का?
मी या ठिकाणी फर्स्ट बोलणारा कार्यकर्ता आहे आणि गेले मी चाळीस वर्षे आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना मी जातीपातीचं राजकारण केलेलं नाही आणि मी सलग नगरपंचायतचा पहिला नगराध्यक्ष राहिलो. नंतर कसा निवडून आलो ही तुम्हाला माहिती आहे. परंतु लोकांमध्ये एक अशी चर्चा चालू आहे, चाकूरची जी सामान्य जनता आहे,
नगरसेवकामध्ये नाही का लोकांमध्ये?
नगर लोकातली मी चर्चा सांगतोय, नगरसेवकातली पण मी तुम्हाला आता एकदाच काय दोन दोन तीन तीन प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही.
बरं, ओके.
तुम्ही एक एक प्रश्न विचारा, एका एका प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर देऊ शकतोय. आता नाही नाही सर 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 सर
पण जनतेला आता कसं झालंय, नाही मिलिंदजी कसं झालंय, चाकूरची जनता आता तुमच्या नेमक्या तुमच्या प्रश्नाच्या उत्तरांना का म्हणते?
मग मग सर सर मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही मला जो प्रश्न विचारलेला आहे मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचं उत्तर देऊ लागलो आहे.
हा बर,
आता तुम्ही म्हणता की चौदा नगरसेवक एकत्रित कसं आलात, त्या प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर थोडक्यात देणार आहे की लोकात चर्चा चालू अशी आहे की चौदा लोक एकत्रित कसे आले. आता प्रहारचे काही लोक आमच्याकडं आले म्हणजे आमच्याकडं आले म्हणजे आता अविश्वास ठरावावर त्यांनी सह्या केला. मग लोकात अशी चर्चा चालू आहे की बाबा नगराध्यक्ष पद कपिल माकणेचं थोड्या दिवस आहे, दीड वर्ष असेल, आणखी आचारसंहितेमध्ये एक दोन महिने जातील, आता ही पद जाणार आहे. परंतु आता सध्या इथं मंत्री आहेत, आमदार आहेत, आता इथं आम्हाला काय मिळतंय? जनतेच्या हितासाठी नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी हा अविश्वास ठरावावर त्यांनी सह्या केल्या.
म्हणजे तुमचा आरोप आहे का?
आहे ना माझा आणखी मला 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 बोलू मला
नाही नाही आरोप आहे का प्रहारचे नगरसेवक फक्त सत्य नाही नाही प्रहारचे नगरसेवक फक्त उद्या काही मिळेल म्हणून आलेत असं म्हणायचं का तुम्हाला?
सर सर मला बोलू द्या सर, तुम्ही सर मला बोलू द्या. बोलल्यावर तुम्ही लो माझी वैयक्तिक चर्चा नाही, लोकात चर्चा आहे की प्रहारचे नगरसेवक आणि बाकी कोणी नगरसेवक ही जनतेच्या हितासाठी, जनतेच्या कामासाठी, इथल्या गोरगरीब लोकांसाठी वार्डात जी काही कामं, विकास कामं आहेत, मग दिवाबत्तीचा प्रश्न असेल, नालीचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, आणखी बरेचसे प्रश्न असतील, लोकात अशी चर्चा आहे की हे आमच्यासाठी गेले नाहीत. आता प्रहारचे नगरसेवक आले ती लोकाच्या हितासाठी नाही तर स्वतःच्या स्वार्थासाठी आल्यात. ही माझं वैयक्तिक मत नाही, लोकाचं मत आहे. म्हणून मी तुम्हाला आपणाला आता सांगू लागलो आहे, ही लोकाची चर्चा सांगू लागलो.
बरोबर आहे, लोकांची चर्चा तर आहे, पण आता तुम्ही एवढे मुसद्दी राजकारणी आहेत, एवढे अनुभवी राजकारणी आहेत, तुमचं स्वतःचं मत काय की खरंच प्रहारचे जे काही नगरसेवक तुम्ही आरोप करताय हे स्वतःच्या फायद्यासाठी, तुमचं काय मत आहे वैयक्तिक? लोकांचं तर मान्य आहे, तुमचं स्वतःचं मत सांगा.
आता मी स्वतःचं मत असं नाही नाही बरोबर आहे.
तुम्ही सगळ्यांसोबत काम केलंय,
लोकाचं जी मत आहे, जनतेचं जी मत आहे, सामान्य नागरिकाचं जी मत आहे, इथल्या मतदारांनी ज्याला निवडून दिल्यात त्या मतदाराचं जी मत आहे तेच माझं मत आहे.
तेच तुमचं मत आहे? हां, म्हणजे तुम्ही जे म्हणताय आता की राज्यमंत्री किंवा सहकार मंत्री आता मान्य बाबासाहेब पाटील हे आता आपल्याकडे मतदारसंघाचे मंत्री आहेत, मतदारसंघाचे म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री आहेत, तर तुमचं मत आहे की त्यांच्यामुळे आपल्या चाकूरला खूप मोठा विकास निधी येईल, त्या पुढच्या अपेक्षेने ही सगळे लोक तुमच्यासोबत आलेत, म्हणजे तुमचा आता उद्याचा नगराध्यक्ष म्हणजे आमदार साहेबाचा म्हणजे आता मंत्र्यांचाच नगराध्यक्ष होणार हे ठरलंय की काय असं म्हणावं लागेल का?
नाही, नगराध्यक्ष जो आहे आता ठरलेला नाही.
नाही, आता मंत्री महोदयाचा निधी किंवा मंत्री महोदयाची पकड जी म्हणताय तुम्ही, मग उद्याचं हे गणित संकेत म्हणावं का?
नाही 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 आहे नाही नाही बाबासाहेब आंबेडकरांना जे समाजकारण राजकारण अपेक्षित होतं त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालण्याचं काम त्या ठिकाणी सन्माननीय बाबासाहेब पाटील करतात. त्याचं मी एकच उदाहरण सांगू इच्छितो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते की आपली जमात हे राज्यकर्ती जमात जम बनली पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांनी आत्मसात करून ह्या चाकूरचा पहिला नगराध्यक्ष आणि बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार करण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब मंत्री साहेबांनी केलेलं आहे. हे तर सर्वांना माहितीच आहे.
मुळामध्ये जनतेला आता खरी उत्तरं पाहिजेत, कारण जनता वैतागलेली आहे. गेल्या चार वर्षापासून खरंच चाकूरचा विकास झालाय का? खरं तर आमचं या सगळ्या नगरसेवकांना विनंती आहे, मीडियाच्या माध्यमातून विनंती आणि जनतेच्या माध्यमातून विनंती आहे की बाबांनो, गेल्या पाच वर्षामध्ये जनतेचा खरंच विकास झालाय का? चाकूर नगरपंचायतीला किती फंड आलाय, कशा पद्धतीने खर्चलाय, ज्या पद्धतीने तुम्ही निवेदनावर सह्या करताय त्याच पद्धतीने चाकूरच्या जनतेला आता कुठेतरी चौदा एकत्र आलात ना, त्याच पद्धतीने आम्हाला एकत्र येऊन सांगा की चाकूरला किती निधी आलाय. आणि नगर अध्यक्षांनाही आमची विनंती आहे की नगराध्यक्षांवर जे हे काय आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं खंडन खरं तर आता नगराध्यक्षांनी केलं पाहिजे, असं आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतोय. खरं तर आम्हाला एक सांगा की चाकूरच्या बाबतीमध्ये आता हे जर अविश्वास ठराव मंजूर झाला झाला तरची गोष्ट करतोय, कारण आतापर्यंत चाकूरचं एक गणित आहे की तुम्ही अविश्वास ठराव दाखल केलाय, चौदाला चौदा तुम्ही एकत्र बांधू शकाल का, नगराध्यक्षांना पायउतार कराल का, हे येणारी उत्तरं ठरवतील. पण आमचा प्रश्न असा आहे की नगराध्यक्ष जेव्हा पायउतार होतील तर चाकूरचा विकास थांबेल का? एवढ्या लाखो रुपयाच्या पाईपलाईन किंवा इतर जी काही योजना चालू आहेत ते पायउतार झाल्यावर या कामाला गती मिळेल का, मग ते काम थांबेल?
सर, तुम्ही एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा विचारलात, त्याबद्दल खरंच मी तुमचं कौतुक करतो की गेल्या चार वर्षामध्ये चाकूरमध्ये म्हणावं तसं काम प्रत्येक नगर, त्याच्यात मी सध्या स्वतः आहे बरं का, की म्हणावं तसं काम ह्या चाकूर शहरामधल्या नगरपंचायतनं केलेले नाहीत. मी ह्या ठिकाणी फर्स्ट कबुली देतो आहे. आणि याच्यानंतर जो कोणी आता अविश्वास ठराव मंजूर झाल्यावर जो कोणी नगराध्यक्ष होईल त्याच्यावर फार मोठी जबाबदारी राहणार आहे की उर्वरित जी कामं आहेत.
म्हणजे शंभर टक्के नगराध्यक्ष पायउतार होतील?
आता चौदा नगरसेवक
नाही होतील का? आपल्यापर्यंत आतापर्यंतचा रिझल्ट आहे.
नाही नाही मला मला
नाही नाही बोलेपर्यंत डिक्लेअर करेपर्यंत आपल्याकडचे काही नगरसेवक खरंच सोबत राहतील का?
हां
काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही खरं तर हे बघा, मिलिंद महालिंगेकडे पाहिलं की ते चुका झाल्या तर अगदी मोठ्या मनाने कबूल करण्यापैकी आहेत.
नाही नाही
त्यांनी आता स्पष्ट कबूल केलं चार वर्षामध्ये म्हणावं तसा चाकूरचा विकास झाला नाही. खरंच हा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा आहे. तसंच आम्ही तुम्हाला विचारतोय साहेब की खरंच हे तुम्ही आतापर्यंतचं गणित बघितलंय, तुम्ही अगदी पहाटेला सगळं काही बदललंय, तर मग चाकूरमध्ये तसा काही प्रकार होईल का? नाही, तुम्ही हसताय म्हणजे नक्की कुठेतरी मिलिंदजी काही आहे का?
नाही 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 आता तुम्ही जे विचारलात की नक्कीच अविश्वास ठराव मंजूर होईल का, गेल्या बारीला आमच्याकडं अकरा होते. सिद्धू पवार ज्यावेळेस त्यांची पत्नी नगराध्यक्ष झाले आणि शेवटी आमच्याकडे राहिले आठ आणि बाकी तीन तिकडे गेले. आत्ता सध्या ही अविश्वास ठराव मंजूरच होईल आणि पाय उतार होईलच, सध्या तर आपण शंभर टक्के सांगू शकत नाही.
म्हणजे मोठा खुलासा आहे हा, माजी नगराध्यक्षाचा मोठा खुलासा आहे की खरंच नगराध्यक्ष पाय उतार होतील की नाही, आणखीन अध्यक्षांना विश्वास नाही आहे. म्हणजे याच्याबद्दल आपल्याला विचार करावा लागेल. पुढे पुढे काय म्हणाल तुम्ही?
पुढे एवढंच म्हणू शकतोय की आत्ता मी सांगू श
म्हणजे कधी पण हे जनतेचे पण नाही आहेत, नेत्याचे पण नाहीत, असा आरोप आहे का आपला?
हो, ही स्वार्थासाठी करत आहेत.
बर, तुम्ही तटस्थ आहेत का?
मी तटस्थ नाही,
हा, तुम्ही तटस्थ नाही आहेत.
मी तटस्थ नाही. मी अविश्वास ठरावावर सही केलेला आहे आणि मी एक निष्ठावंत इथं स्थानिकचे जे मंत्री आहेत सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब, मी त्यांचा पुढं मी नाही.
हा, हा, त्यांच्या पुढे नाही आहेत तुम्ही.
आणि चळवळीमध्ये काम करत असताना पॅन्थरच्या चळवळीमध्ये माझ्यावर बरेचसे गुन्हे दाखल झाले. मी आठवले साहेबासोबत काम केलेलं आहे.
अगदी आठवले साहेबांनी स्वतः कबूल पण केलं कार्यक्रमामध्ये, तेही आम्हाला मान्य आहे.
आणि तुम्हाला बेंबडे सर, तुम्ही असे प्रश्न विचारता, मला तर वाटत नाही चाकूरमध्ये असा कोणी पत्रकार एवढे प्रश्न खोलून विचारता.
नाही, धन्यवाद साहेब. पण कसं आहे, जनता खरं
लोकांमध्ये अशी चर्चा आहे, ही बाकीचे नगरसेवक आम्हाला आठ सोडून जे बाकी गेलेले आहेत तिकडं, आमचे आठ सोडून हो, आता ही तर नऊ नऊ, त्यानंतर आमचे रामभाऊ बी आता इथंच आहेत, नऊ आहो आम्ही.
तुमच्या आट सोडून का न
नाही नाही, रामभाऊ आता सोबतच आहे इथं, रामभाऊ कसबे.
बर, हा हा
आता हे बाकीचे जे आल्यात ती लोकात चर्चा अशी चालू आहे, अरे तर इकडं काही मिळणार, आता इथं काय मिळतंय म्हणाले, लोकांच्या हितासाठी आले नाहीत, अशी सामान्य लोकांच्या असं सामान्य लोकात चर्चा चालू आहे.
म्हणजे मंत्री आहेत तोपर्यंत इकडे यावं.
मला बरेचसे फोन आले, का तर मी चळवळीत राहतोय.
बरोबर, जसं आहे तसंच आहे. खरंच चाकूरचा विकास झालाय का हो? तुम्हाला कुठेतरी एक मनातून भावना वाटते का की खरंच बोती रोड आणि आपला खाल्ला रोड जर सोडला, चाकूरचा विकास झालाय का साहेब? तुमचे आता तुमच्याकडे बघणारी मुलांनी पुढे काय बोध घ्यावा किंवा चाकूरमध्ये राहणाऱ्या जनतेने काय करावं? चाकूरचा विकास अहमदपूर किती झपाट्याने पुढे गेलाय, उदगीर झपाट्याने पुढे गेलाय, मग आमच्याकडे एवढी मोठी नगरसेवकाची फळी असताना, एवढी मोठं नेतृत्व असताना आमचा चाकूरचा विकास का होत नाही?
त्याच्यामध्ये जबाबदार जे आता इथले जे नगरपंचायतचे कोणी सत्ताधारी असतील, आता ज्यावेळेस मी चाकूरचा नगराध्यक्ष पहिला झालो, इथं आमदार विरोधात विनायकराव पाटील आमदार होते त्यावेळेस माझ्या काळात, वरी फडणवीस मुख्यमंत्री होते आणि मोदी, आणि इथं विरोधी खासदार म्हणजे शृंगारे होते. त्याच्यामध्ये मला कामं करण्यामध्ये बराचसा विरोध, म्हणजे काय कामं सार्वजनिक होऊ द्यायचे नाहीत. त्याच्यानंतर सिद्धू पवार झाले, मग सत्ता त्यांचीच होती. परंतु इथले जे आता मी असन ना बाकी कोणी असतील, लोकाचे प्रश्न खऱ्या अर्थानं सोडवण्यासाठी माझ्यानंतर जे काही आता सत्तेमध्ये असणारे जे काही लोक होते नगराध्यक्ष, त्यांनी सोडू शकले आणि ते कमी पडलेले आहेत, हे मी फर्स्ट सांगू शकतो ह्या ठिकाणी.
खरंच जनतेला आमचं आव्हान आहे, खरं तर मीडिया म्हणून किंवा आम्ही माध्यमातून आमच्या खरंच चाकूरचा विकास झाला आहे का, तर याचं पहिलं उत्तर आहे चाकूरचा विकास झालेला नाही आहे. आपण जर बघायला गेलं तर टॉयलेट जर बांधायचं झालं तर कितीतरी पद्धतीने आमच्या पत्रकार मित्रांनी बातम्या छापल्या, त्याच्यानंतर बसस्थानकामध्ये टॉयलेट आलं. म्हणजे आमच्या पत्रकार मित्र ज्या पद्धतीने लढत आहेत त्या पद्धतीने जर आमच्या नगरसेवकांनी किंवा आमच्या नेत्यांनी किंवा आमच्या पक्षाच्या नेत्यांनी खरंच जर असं काही लढलं असतं, बघा विचार करा, चाकूरच्या चाकूर तालुक्यामध्ये असा एकही उद्योग नाही की जिथे दहा ते पंधरा मुलं लागतील. एम I D C पाहिली, एम I D सीत गोंधळ, नगरपंचायत पाहिला, नगरपंचायतमध्ये गोंधळ. प्रश्न अरे कुठं नेऊन ठेवलं आहे चाकूर आमचं? हा प्रश्न आता आम्हाला तुम्हाला विचारायची वेळ आली आहे आणि ते प्रत्येक नगरसेवकांनी तुम्हाला कोण नगराध्यक्ष होईल, कोण उतरेल, कोणी चढेल किंवा कोणी खुर्चीवर बसेल, कोणता नगरसेवक कोणाला सहकार्य करेल नाही करेल, तो पळून जाईल किंवा यांना सपोर्ट करेल, पण या सर्वांच्या भांडणामध्ये मात्र चाकूरकरांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही किंवा वाट लागते हे मात्र आम्ही अगदी जबाबदार पद्धतीने इथं आम्ही तुम्हाला नमूद करतोय.
आणि
कारण चाकूरचा विकास आत्तापर्यंत झालेला नाही आणि यांच्या गोंधळामध्ये चाकूरचा विकास थांबणारच, याच्यामध्ये काही म्हणजे कुठलाही म यामध्ये काही म्हणजे आपल्याला म्हणता येणार नाही किंवा त्याच्यामध्ये डाऊट घेता येणार नाही. शेवटी मिलिंदजी, आमचा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, नगर अध्यक्ष पायउतार होणार का नाही, किंवा आत्तापर्यंतच्या तुमच्या अनुभवावरनं, तुमच्या अनुभवावरनं म्हणतोय स्वतःच्या आत्तापर्यंतचा इतिहास पाहता कपिल माकणे नगराध्यक्ष खुर्चीवर बसतील का मग तुमच्या विरोधी पक्षातला नेता नगराध्यक्ष पदावर बसेल?
आता ह्याच्यात साहेब असं आहे की फक्त आत्ता अविश्वास ठराव दाखल केलेला आहे, आता ती मंजूर होईल का नाही मी आत्ताच ह्या ठिकाणी सांगू शकत नाही. कारण राजकारणामध्ये काय होईल आणि राजकारणामध्ये कुणा कुणाचा शत्रू बी आणि दोस्त बी नसतोय. आता मी होईल बी म्हणून सांगत नाही, नाही बी म्हणून सांगत नाही, त्या त्यावेळेचा काळ सांग.
नाही, मिलिंद महालिंगे कधीच आपल्याला अंत लागू देणार नाहीत कुठल्याही गोष्टीचा, कारण ते नगराध्यक्ष राहिलेत, अगदी ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यापासून ते अगदी सगळ्या तळागाळातल्या लोकांना घेऊन फिरतायत. पण मुळामध्ये यांनी सांगितलेलं जे काही आत्ताचं जे काही गणित म्हणतोय आपण की राजकारणामध्ये कोणीही दोस्त नाही किंवा कोणीही कोणाचा दुश्मन नाही, आणि याच्यामध्ये एवढंच आपल्याला नमूद करावं लागेल की ठराव दाखल केलाय, त्या ठरावात काय होईल की नाही हे आपल्याला सांगता येणार नाही. मग तो ठराव पास होणार आहे की मग कुठेतरी कोणाला भीती दाखवण्यासाठी हा ठराव आहे, हे मात्र येणारी वेळ सांगेल. खरं.